तर आपले पहिल्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी करून झालेली आहे. तर आता आपण दुसऱ्या स्कूलमध्ये आलेलो आहे. या स्कूलचं नाव बघा, राजीव शाळा मापगाव. आणि पहिलं केलं ते होतं कामार्ले. नमस्कार मित्रांनो, मी अथर्व, तुम्ही आहात आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Athakankshagvlogs. तर आज आपण भेटतोय भरपूर दिवसांनी माझ्या ब्लॉगमध्ये, ज्याचं कारण आहे आपण चाललो अलिबागमधील राजीव शाळा मापगाव आणि राजीव शाळा कामार्ले यामधील मुलांना सेवेचे ठायी तत्पर या संस्थेमार्फत स्टेशनरी किट, बॅग्स वगैरे द्यायला. तर आता मी आलो आहे सौरभदाच्या गोडाऊनला. हे आपल्याला सामान न्यायचं आहे अलिबागला. आहे सुमित दा, सौरभदा बघा एवढं सामान नेलं आहे. सुमित आता वयान येतोय. पटापटच गाडीत सामान टाकून घेतो आणि कसं म्हणजे निघायला. तर गाडीमध्ये ॲडजस्ट करून कसं मसं सामान बसवलेलं आहे. घरी आलेलो आहे. जवळजवळ 3-3.5 तास लागले यायला, कारण की आज पाऊस पण पडतोय बाहेर खूप. पाठीमागं भाकरी आणि बेड्याची भाजी वाढते, तोपर्यंत आपण आजीला भेटूया. हाय. तर आता नाश्ता करून घेतो. करून झालेला आहे. तर आता आपण पहिल्या स्कूलमध्ये जातोय. तर मित्रांनो, आता आपण जातोय राजीव शाळा कामार्ले येथे. तर त्या स्कूलमध्ये मुलं आहेत 9 आणि मुली आहेत 11. तर त्या सर्व विद्यार्थ्यांना सेवेचे ठायी तत्पर या सामाजिक सेवेमार्फत school bag, stationery kit, books वगैरे देऊया. आता राजीव शाळा कामार्ले येथे पोचलेलो आहे. तर सर्व सामान एक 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 करून आपण काढून घेऊया.
किती आला मोठावाला?
मोठ्याला 6 बघ, 1 2 3 6 बस 6 7 जण. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी शो ऑफ किंवा लोकांनी आमचं कौतुक करावं म्हणून असं काही दाखवत नाही. तर आमची व्हिडिओ बघून कोणीही थोडीफार मदत केली तर सेवेचे ठायी तत्पर या सेवा संस्थेला थोडीफार मदत होईल. सेवेचे ठायी तत्पर सामाजिक सेवा संस्थेच्या वतीने आज अलिबागमधील राज्य जिल्हा परिषद शाळा कामार्ले येथील मुलांना नोटबुक, स्कूल बॅग आणि स्टेशनरी किट देण्यात आले.
तर आपले पहिल्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी करून झालेली आहे. तर आता आपण दुसऱ्या स्कूलमध्ये आलेलो आहे. या स्कूलचं नाव बघा, राजीव शाला मापगाव. आणि पहिलं केलं ते होतं कामार्ले.
नमस्कार. आपण सर्वजण आमच्या शाळेत आला, आमच्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, शैक्षणिक साहित्याची मदत केली, त्याबद्दल तुमचं सर्वांचं स्वागत. पाशिंगरबाईंनी फोन केला होता, त्यांनी आमच्याकडून पट मागितला की म्हणे हे मुंबईहून एक संस्था आहे, त्यांच्याकडून मुलांना मदत केली जाते. त्यांचा आपण शाळेच्या वतीने स्वागत. शैलेश सर आहेत आलेले.
राजीव शाला मापगाव या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटीसाठी सुरुवात केलेली आहे. पाहू शकता, या शाळेमध्ये मुलं आहेत 8 आणि मुली आहेत 11, एकूण 19. तर आपण एकूण 3 स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटीज केल्या, 2 अलिबागमध्ये आणि 1 श्रीवर्धनमध्ये. तीनही स्कूलमधल्या ॲक्टिव्हिटीज व्यवस्थित पार पडल्या. आजची व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.